भगवान शंकराच्या ज्योतिर्लिंगांमध्ये ज्याचे दर्शन केल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही, ते शेवटचे शिवज्योतिर्लिंग म्हणजेच घृष्णेश्वर होय. भारतातील महाराष्ट्र राज्यातील संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीस किलोमीटर अंतरावर वेरूळ गावाजवळ हे घृष्णेश्वराचे दिव्य असे ज्योतिर्लिंग आहे. आज आपण या लेखाद्वारे या मंदिराचा इतिहास, या मंदिराची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पाहुयात घृष्णेश्वर मंदिर आणि त्याची माहिती. या मंदिराची ऐतिहासिकदृष्ट्या कोणतीही ठाम नोंद नसली तरीही साधारणपणे या मंदिराचे मूळ तेराव्या शतकापूर्वीचे आहे असे मानले जाते. तेराव्या चौदाव्या शतकामध्ये दिल्ली सल्तनतच्या राजवटीत या मंदिराचा वारंवार नाश झाल्याचे आढळून येते. हे मंदिर इस्लामिक आक्रमणामुळे बळी ठरले होते. त्याची तोडफोड करण्यात आली होती. यानंतर सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले यांनी याची पुनर्बांधणी केली. त्यानंतरही या मंदिरावर हल्ले झाले. असे म्हटले जाते की सन सतराशे तीस मध्ये मल्हारराव होळकर यांच्या पत्नी गौतमीबाईंनी हे मंदिर बांधले असून नंतर शिवभक्त इंदोरच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकामध्ये मुघल साम्राज्याच्या पतनानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार केला. घृष्णेश्वराचा गाभारा सतरा फूट लांब व सतरा फूट रुंद असून श्री भगवान शंकराचे हे दिव्य ज्योतिर्लिंग पूर्वाभिमुख आहे. गाभाऱ्यासमोर सभा मंडपात भला मोठा नंदीही आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये अंतर्गत कक्ष आणि गर्भगृह आहे. याची रचना लाल रंगाच्या दगडांनी बनलेली आहे. तसेच याचे बांधकाम चव्वेचाळीस हजार चारशे चौरस फूट क्षेत्रावर पसरलेले आहे. हे मंदिर सर्वात लहान ज्योतिर्लिंग आहे. सुधर्मा, सुदेहा आणि घृष्मा यांच्या पौराणिक कथेनुसार याला घृष्मेश्वर हे देखील नाव पडले आहे. या मंदिराजवळून अत्यंत पवित्र असलेली येळगंगा नदी वाहते. दोनशे चाळीस फूट लांब आणि एकशे पंच्याऐंशी फूट रुंद असलेले हे मंदिर आजही अतिशय मजबूत आणि सुंदर आहे. मंदिराच्या अर्ध्या उंचीपर्यंत लाल रंगाच्या पाषाणात श्री विष्णूंचे दशावतार दाखवणाऱ्या अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत. जयराम भाटिया नावाच्या दानशूर व्यक्तीने सुवर्णाने मढवलेले तांब्याचे कळस बनवून अर्पण केले आहे. मोठ्या दगडात घडवलेल्या चोवीस खांबांवर सभामंडप आधारलेला आहे. यातील प्रत्येक खांबावर नक्षीकाम केलेले आहे. तसेच अनेक सुंदर चित्रेही कोरलेली आहेत.
घृष्णेश्वर मंदिरापासून साधारणपणे पाचशे मीटर अंतरावर एक प्रसिद्ध कुंड आहे. या कुंडाचे नाव आहे शिवालय तीर्थ. हे कुंड साधारणपणे एक एकर परिसरात असून चारही बाजूने आत जाण्यासाठी प्रवेशद्वार आहेत. या कुंडाला एकूण छप्पन्न पायऱ्या आहेत. तसेच या शिवालय कुंडात भगवान शंकराची आठ मंदिरे आहेत. उत्तरेस काशी, ईशान्येस गयातीर्थ, पूर्वेस गंगातीर्थ, आग्नेयेला विरज, दक्षिणेस विशाल, नैऋत्येस नाशिक तीर्थ इत्यादी अष्टतीर्थे या ठिकाणी पाहावयास मिळतात. महिन्यातील प्रत्येक सोमवारी घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी संपूर्ण भारतभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. या कुंडातूनच घृष्माने आपला मुलगा जिवंत मिळवला होता असेही समजले जाते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.